जीवन का सबसे बड़ा गुरु वक्त होता है. जीवन का सबसे बड़ा गुरु वक्त होता है, क्योंकि जो वक्त सिखाता है वो कोई नहीं सिखाता. चला मित्र हो, स्वागत आहे तुमचं Gajanan Rathod Sir या यूट्यूब चॅनलवरती. तर वेळ हा महत्वाचा आहे. वेळेसाठी आपण थांबतो, वेळ आपल्यासाठी थांबत नाही बाबो. म्हणून आपल्याला मेहनत करणं काळाची गरज आहे. चला तर मग चालू विषयाला आपला सुरुवात. पहा, असा प्रश्न तुम्हाला दिसला. पहा, 15 वस्तूची खरेदी किंमत, इथं खरेदी आहे किंमत 12 वस्तूच्या विक्री किमती एवढी आहे, तर शेकडा नफा किती? पहा, पासवर्ड टाकून घ्यायचा याला. पासवर्ड नंबर 1, पासवर्ड नंबर 2. याच्यामध्ये काय सांगितलं? दोन तुलना आहे. किती तुलना आहे? दोन. एक खरेदीची आहे आणि एक विक्रीची आहे, अशा दोन तुलना आहे. ज्यावेळेस 15 वस्तू आपण त्यांनी खरेदी केल्या, 12 वस्तूच्या विक्री किमती एवढ्या, म्हणजे याच्यातून 12 वस्तू विकल्या म्हणजे 3 वस्तू शिल्लक राहिल्या, म्हणजे बराबरीत झाल्या. 3 वस्तू जर विकल्या म्हणजे बराबरीत झाल्या, इकडून 12 तिकडून 12, पण शिल्लक वस्तू किती राहिल्या? 12 राहिल्या. किती राहिल्या? 12. व्यवस्थित चालू आहे ना? चला मग आता 15 वस्तूची खरेदी किंमत 12 वस्तूच्या विक्री किमती एवढी आहे, तर शेकडा नफा किती? तुम्हाला सांगतो नेहमी पासवर्ड नंबर 2, ज्यावेळेस खरेदी आणि विक्री असा दिसेल पासवर्ड नंबर 2 छेदाला टाकायचा, गुणीला 100. चला, ज्याला भाग सोडता येत नाही त्यांना लक्ष द्या. 3 छेदाला 12 गुणीला 100, 3 1 3, 3 चौक 12, 4 1 4, 4 2 8, उरले 2, 4 5 20, बराबर किती? 25% हा काय होईल? त्याला नफा होईल. काय होईल? नफा. पहा नंतरचा प्रश्न. पहा, एक प्रश्न मी समजून सांगून राहिलो, दुसरा प्रश्न तुम्ही स्टॉप करून पहा, सोडून पहा, उत्तर तुमचं ते येतं का. चला, 25 वस्तूची खरेदी किंमत पहा, 25 वस्तूची खरेदी किंमत 20 वस्तूच्या विक्री किमती एवढी असल्यास शेकडा नफा किती? एक खरेदी आणि एक विक्री, दोन टप्पे दिसले तुम्हाला. म्हणजे हा पहिला टप्पावाला आला तुम्हाला 25 आणि दुसऱ्या टप्प्यावाला आला तुम्हाला 20. या दोन्हीतला फरक किती आला रे भाऊ? 5. किती आला? 5. मग तुम्हाला सांगितलं दुसरा टप्पा काय घेणार आहे तुम्ही? छेदाला घेणार आहे, गुणीला किती रे? 100. चला, 5 1 5, 5 चौक 20, 4 1 4, 4 2 8, उरले किती? 2, 4 5 20. इथे बी काय झाला? 25% नफा झाला. समजत असेल, व्यवस्थित चालू आहे. चला घ्या समोरचा प्रश्न. 60 वस्तूची खरेदी किंमत 80 वस्तूच्या विक्री किमती एवढी आहे असल्यास शेकडा तोटा किती? आता तोटा आहे, आता काय सांगितलं? शेकडा तोटा किती? तुम्हाला प्रश्न सोडवताना फक्त काय करायचं, तोटा आहे की नफा आहे लक्षात घ्यायचं. ज्यावेळेस 60 वस्तू घेतल्या त्यावेळेस 80 म्हणजे घरातून घालून 20 वस्तू विकल्या यांना बहादरांना, म्हणजेच किती? घरातून 20 घातल्या. त्याचबरोबर दुसरी वस्तू नेहमी सांगितलं मी, पासवर्ड नंबर 2 छेदाला टाकायचा, गुणीला किती रे? 100. पा बराबर 20 1 20, 20 चुक 80, 4 1 4, 4 2 8, उरले 2, 4 पंच 20 बराबर किती रे 25. 25% आता याच्यात काय होणार आहे? तोटा होणार आहे. चला समोरचा प्रश्न, हा 4 नंबरचा प्रश्न मला तुम्ही कमेंट्स मध्ये नक्की सांगायचा आहे. आलं लक्षात? चला समोरचा पहा आता. आबा हा आता इथं प्रश्न काय, 50 वस्तूची खरेदी किंमत 100 वस्तूच्या विक्री किमती एवढी असल्यास शेकडा तोटा किती? आणि इथं काय सांगितलेलं आहे, 40 वस्तू विकल्यानंतर 10 वस्तूच्या विक्री किमती एवढा नफा होतो. पहा इथं नफा होतो आणि नंतर शेकडा नफा किती होतो. बंद व्हिडिओ व्यवस्थित पासाल. मग आता याला सोडवायचं किती, नफा म्हणलं ना 40 वस्तू लिहिल्या, पासवर्ड नंबर 1 ध्यानात घ्या आणि पासवर्ड नंबर 2 कन्फ्युजिंग टॉपिक आहे म्हणून घेतला मी खास करून. पहा 10 तुम्हाला सांगतो, नफा सांगितल्याच्या नंतर याच्यातला फरक काढायचा नेहमी फरक, आणि जर तोटा म्हणला असता तर बेरीज करायची. फरक समोर दिलेला आहे या पदासोबत म्हणजे ह्या पासवर्ड नंबर 2 सोबत 10 गुणिला नेहमी 100 छेदाला जो फरक आहे, फरक किती आहे 30, मग छेदाला टाकले 30, 0 0 कटले, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, छेदाला 1 छेदाला 3 म्हणजे 33.1 छेदाला 3% काय झाला नफा झाला. मग इथं काय झाला नफा, काय झाला नफा. चला समोरचा प्रश्न, तसाच प्रश्न, 60 वस्तूची विक्री केल्यास विक्री विक्री याच्यामध्ये दोन तुलना विक्री विक्रीच्या, आणि याच्या पाठीमागं काय होतं बघा, इथं काय सांगितलं तुम्हाला, खरेदी किंमत विक्री किमतीच्या दोन तुलना होती, एक खरेदी आणि एक खरेदी आणि एक विक्रीची तुलना होती बघा. पहा आणि ह्याच्यात काय आहे लक्ष द्या, दोन्ही जागी विक्री विक्री आहे, काय आहे विक्री. पहा इथं विकल्यास विक्री विक्री आहे म्हणून काय केलं, इथं नफा आहे म्हणून फरक काढला. पहा लक्ष द्या, आता इथं बी काय सांगितलं, 60 वस्तूची विक्री केल्यानंतर 20 वस्तूच्या विक्री किमती एवढा नफा झाला. काय झाला नफा, नंतर शेकडा नफा सांगितला आहे. हे 60 इथं लिहिले, हे 20 इथं लिहिले. चला याच्यातला फरक काढला, फरक किती येणार आहे पहा, तो आला फरक 40चा आणि हे 20, 20 गुणिला नेहमी याच्यासोबत 100 छेदाला पासवर्ड नंबर 2 आहे ध्यानात घ्यायचा, पासवर्ड नंबर 1 आणि जो फरक आहे तो छेदाला घेतला. 20 1 20, 20 दोन्ही 40, बे एक बे, बे पंच 10, म्हणजे 50% काय झालं रे भाऊ नफा झाला. घ्या समोरचा प्रश्न. चला आता एक व्यापारी 33 मीटर कापड 11 मीटर कापडाच्या विक्री किमती एवढा नफा मिळवतो तर त्याचा शेकडा नफा किती? मला हा कमेंट्स मध्ये तुम्ही सांगायचा, कमेंट्स मध्ये तुम्ही सांगायचं, बाकी काहीच नाही. चला हे बाबू समोर घेतला. चला, 60 वस्तूची विक्री केल्यानंतर 15 वस्तूच्या विक्री. आता तुम्ही म्हणसाल विक्री विक्रीच आहे, पण शेवटी काय सांगितले? तोटा होतो. तर शेकडा तोटा याच्या पाठीमाग आपण शेकडा नफा शिकलो. काय शिकलो? शेकडा नफा. आता तोटा आहे, मग तोट्याच्या नंतर पासवर्ड नंबर 1, तो म्हणसान पासवर्ड कुठून आणला या नका, तरी तेच आहे. तुम्हाला फक्त मार्क मिळवणं महत्वाचं आहे. पहा शॉर्ट तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फक्त शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही लाईक, कमेंट्स किंवा शेअर नाही केलं तरी चालतं बाबा, फक्त समजून घेणं महत्वाचं आहे. पासवर्ड नंबर 2 मध्ये 15. आता तुम्ही म्हणसाल याच्यात फरक. आता तोटा म्हणलं मी, काय तोटा म्हणलं तर काय करायचं? बेरीज. काय करायची? बेरीज. बेरीज किती आली याची? 75. किती आली? 75. याच्यासोबत नेहमी 15 गुणिला 100 बेरीज किंवा फरक असेल ते छेदाला टाकलं. पण 15 एक 15, 15 5 75, 5 एक 5, 5 दोन्ही 10, म्हणजे 20% काय झालं रे भाई? तोटा. काय झालं दादा? तोटा झाला. समजला असेल. चला समोरचा घे. हा, आता हा प्रश्न कमेंट्स मध्ये, आता तुम्ही म्हणसाल काय कमेंट्स लावले, कमेंट्स मध्ये सांग ना, समजलं पाहिजे ना आपल्याला, येतं का नाही. असो, नाही आला तरी पहा, समजून घे. विक्री विक्री आहे 20 वस्तू 5 वस्तूच्या, म्हणजे याच्यात काय केलं? बेरीज, म्हणजे 25. चला हे 5 इकडे घेतले, 5 गुणिला 100 छेदाला किती रे? 25. 5 1 5, 5 5 25, 5 1 5, 5 दोन्ही 10. इथं बी 20% काय झाला? तोटा झाला. काय झाला? तोटा झाला. तर असल्या शेकडा तोटा किती? सेम तेच आहे बाबा. घे समोर. अने 20. आता अबकड हे सारख्याच प्रकारचे आहे. अबकड मी सगळं तेच लिहून दिलं. नफा असेल किंवा तोटा असेल सारखाच प्रमाण घ्यायचा. मग एक समजून सांगतो. अने काय केलं? अने 30 पेन विकले, त्यावेळेस 30 पेन विकले तेव्हा त्याला 3 पेनाच्या खरेदी किमती एवढा नफा झाला. तर शेकडा नफा किती असा प्रश्न दिसला, काहीच नाही करायचं. 3 जसे तसे घ्यायचे, छेदाला खरेदी किंमत सॉरी विकलेले पेन घ्यायचे, गुणीला किती घेणार? 100. 0 कटला, 0 कटला, 3 3 3 3 कटले, 10% काय होईल बाबा? शेकडा नफा होईल. चला समोरचा प्रश्न. चला 45 लिहिले का? लिहिलेच गुरुजी. चला खरेदी करून विकले तेव्हा 9 येता 9 आंब्याच्या खरेदी किमती एवढा नफा झाला, तर शेकडा नफा किती? इथं 9 लिहिले. चला 9 जसेच्या तसे, 45 छेदाला गुणाकाराला 100, 9 1 9, 9 5 45, 5 1 5, 5 2 10, म्हणजे 20% काय झालं भाऊ? नफा झाला. 20% काय झाला? नफा. चला समोरच.
चला अब क ड तुम्हाला कमेंट्स मध्ये उत्तर सांगायचं. काय कने 30 पपई खरेदी करून विकल्यास 9 पपईच्या खरेदी एवढा तोटा होतो. इथं तोटा, तुम्हाला तोटा असेल नफा असेल सेम तेच करायचं, बाकी काहीच नाही करायचा. बघा 30 लिहिले तर शेकडा तोटा किती? 30 लिहिले, इथं 9, 9 जसेच्या तसे, 30 छेदाला जसेच्या तसे, गुणिला 100, 0 कटलं 0 कटलं, 3 1 3, 3 त्रिक 9, 30% काय झाला रे भाऊ? तोटा झाला. काय झाला? 30% तोटा झाला. चला समोर. आणि ड च कमेंट्स मध्ये 4 ड च कमेंट्स मध्ये उत्तर तुम्ही नक्की मला सांगायचं, समजलं? चला समोरचा प्रश्न. एका वस्तूची खरेदी व विक्री किंमतीचे गुणोत्तर 8 यास 5. पा खरेदी व विक्री किंमत आहे का? खरेदी व विक्री किमतीचे गुणोत्तर 8 यास 5, तर शेकडा तोटा किती? शेकडा तोटा किती असा प्रश्न तुम्हाला केला. तुम्हाला माहिती आहे खरेदी किंमत छेदाला येत असते, पण खरेदी किंमत किती असली? 8, याच्यातला फरक किती आहे? 3, याच्यातला फरक 3 गुणिला किती रे? 100. चला याच्या निम्मे 4, याच्या निम्मे 50, याच्या अर्धे 2, याच्या अर्धे 25, 25 त्रिक किती रे? 75 छेदाला 2, 3. याच्या जर पॉइंट मध्ये म्हणलं तर 37.5, याच्या अर्धे 37.5. काय झालं रे? तोटा. काय झाला? तोटा झाला. बाबू लक्षात घ्यायचं, समजत असेल. चला समोरचा प्रश्न. एका वस्तूची खरेदी व विक्री किमतीचे गुणोत्तर, हा मला कमेंट्स मध्ये तुम्ही सांगसाल. घे समोर बाबू. एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत याचे गुणोत्तर 20 या 23 आहे, तर शेकडा इथं नफा किती? नफा सांगितलं. चला 20 ही खरेदी किंमत झाली आणि विक्री किंमत किती झाली? 23, याचा गुणोत्तर. चला खरेदी किंमत घेऊन टाकली तुम्ही छेदाला आणि त्याच्यातील फरक किती? 3 गुणिला 100. शेकडा नफा सांगितलं 100 घेणारच. टक्केवारी पाहून घ्यायची. 0 कटलं 0 कटलं, बे एक बे, बे पंचे 10, 5 त्रिक 15, 15% काय होईल रे? नफा. काय होईल? नफा. समजलं? चला घ्या समोर. एका वस्तूची खरेदी किंमत आणि विक्री किंमत याचे गुणोत्तर. आता तू सांग मला कमेंट्स मध्ये, तुम्ही सांगा दादा कमेंट्स मध्ये, तुम्ही सांगायचं, ताणच नाही घ्यायचं. पा घे पुढं. एक दुकानदार माल खरेदी करताना 20 व विकताना 30% ठकतो. ठकला त्यो, ठगला ना, गेला त्यो, तर तो एकत्रित किती टक्के ठकतो असा प्रश्न दिला. काहीच नाही करायचा. मग सोडवायचं कसं? मग गुरुजी काही नाही करायचं. 20% खटतो म्हणजे ठकतो म्हणजे 80 गुणिला 30% म्हणजे किती? 70. छेदाला किती रे? 100. 0 0 0 0 कटले, 7 8 56, 56% ठकतो ठकतो ठोकतो. घ्या पुढं.
एक दुकानदार खरेदी करताना 10% विकताना 20% ठकतो, तर एकत्रित किती टक्के? 10% म्हणजे 90 गुणिला 20% म्हणजे 80, छेदाला किती रे? 100. 1 2 1 2 नमाटी 72% ठकतो. किती टक्के आहे? 72% ठकतो. घ्या, तो माणसाने तर आगाऊ शॉर्टकट आहे. चला, एका वस्तूची खरेदी किंमत ही विक्री किमतीच्या 80% आहे. किती टक्के आहे? 80%. तर शेकडा नफा किती? पहा, ही धरली आपण 100 आणि ही धरली 80, याच्यातला फरक किती आला? 20. आणि जे दिसतं ते छेदात टाकायचं. खरेदी किमतीच्या विक्री किंमत असं दिसलं की लगेच 80 छेदाला टाकायचे, गुणिला 100, 20 एक 20, 20 चौक 80, 4 एक 4 दोन्ही 8, 4 पंच 20, म्हणजे किती टक्के? 25%. काय झाला? शेकडा नफा झाला. चला समोरचा प्रश्न. एक वस्तूची खरेदी किंमत विक्री किमतीच्या किती टक्के आहे? 40%. किती टक्के आहे? 40%. शेकडा नफा किती असा प्रश्न दिला. इथे लिही 100, इथे लिही 40, याच्यातला फरक आला 60 आणि छेदाला जे दिसतं ते टाक, मार्क जाणार नाही, हाय काही नाही करायची. म्हणून सांगतो 0 0 कटलं, बे दो बेत्रिक 6, बे दोन्ही 4, बे एक बे, बे पंचे 10 आणि 5 त्रिक 15, 15% काय होईल? नफा. समजलं असेल बाबू, नक्की समजून घ्या. हा काय झालं? 100 आणि 40 लिहिले आपण. 100 आणि 40 मधला फरक किती? 60. छेदाला जे दिसतं ते टाकलं आपण किती? 40 गुणिला 100, हा शून्य कटला, हा शून्य कटला, बेदोनी 4, बेत्रिक 6, बे एक बे, बे पंच 10, 50 गुणिला 3 म्हणजे 150% काय होईल? नफा होईल. काय होईल? 150% नफा होईल. नक्की तुम्हाला समजेल. नक्की पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 पहा. असं पहा, नफा तोटा तुमचा जाणारच नाही. अपेक्षा करतो तुम्हाला समजला असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.